रयत शिक्षण संस्था द्वारा संचालित कोपरगाव येथील श्री सद्गुरु गंगागिरीजी महाराज एम विज्ञान गौतम कला आणि संजीवनी वाणिज्य महाविद्यालयास राष्ट्रीय मूल्यांकन अधिसूकृत परिषद अर्थात नॅशनल असेसमेंट अँड आर्किटेक्शन कौन्सिलिंग नॅक कडून तीन पॉईंट एकोणसत्तर गुणांसह ए प्लस प्लस मानांकन प्राप्त झालेलं आहे या यशाबद्दल एसएसएम महाविद्यालयात विकास समितीचे सदस्य युवा नेते कोल्हे यांनी शनिवारी तीन समितीचे सर्व पदा, पदाधिकारी महाविद्यालयातील प्राध्यापक शिक्षकेतर कर्मचारी व विद्यालया समवेत गुलाल उधळून आनंदोत्सव साजरा केला आहे ए प्लस प्लस थ्री पॉईंट सिक्स नाईन दर्जा मिळाला आहे त्याबद्दल महाविद्यालयात प्राध्यापक आमचे विद्यार्थी पालक आणि कोपरगावकरांनाच खूप आनंद झालेला आहे आणि त्यासाठी सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालात आम्ही महाविद्यालयाच्या विकास समितीचे सदस्य चेअरमन म्हणून एक वर्षापासून इथे काम करतोय आणि सगळ्यांनी खूप सहकार्य केलं खूप मेहनत घेतली आणि त्यामुळे बी प्लस प्लस वरून एकदम ए प्लस प्लस आणि थ्री पॉईंट सिक्स नाईन एवढा दर्जा मिळाला आहे त्यामुळे सर्वांनाच जो काय आनंद झालाय आनंदात सहभागी होण्यासाठी त्या ठिकाणी आज येणार झालंय पण सर्व मंडळी या ठिकाणी ज्या निमित्ताने उपस्थित झाला आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद संस्थेतर्फे आभार शिक्षण संस्थेच्या एस एम कॉलेजच्या नॅकचा अहवाल कालच प्राप्त झालेला आहे आणि बी प्लस प्लस वरून ए प्लस प्लस असं मानांकन आपल्याला भेटलेलं आहे म्हणजे जवळपास चार डी व्ही व्हीच्या कमिटी येऊन डेटा व्हेरिफिकेशन आणि व्हॅलिडेशन झाल्यानंतर आणि जे काय नोव्हेंबरनंतर देशात रिव्हिजिट झालेले कॉलेज आहे त्यामध्ये अभिमानाने सांगा असं वाटतं की एस एस जी एम आपलं एकमेव कॉलेज आहे ज्याला ए प्लस प्लस मिळालेलं आहे देशामध्ये आणि बी प्लस प्लसवरून एवढी मोठी उडी घेतलेली आहे झेप घेतलेली आहे निश्चितपणाने येत्या काळामध्ये एस एस जी एमचं उदाहरण अनेक संस्थांमध्ये दिलं जाईल की कशा पद्धतीने एक दीड वर्षामध्ये या सगळ्या स्टाफनी प्रिन्सिपल सानप सर असतील विशेष आभार ज्यांचे मानले पाहिजे असे संस्थेचे व्हाईस चेअरमन भगीरथ काका यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळे काम करतो आणि वारंवार ज्यांचं मार्गदर्शन रयत शिक्षण संस्थेमध्ये भेटत असत असं संस्थेचे अध्यक्ष शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या माध्यमातून आणि सगळं शिक्षक वर्गाच्या माध्यमातून आजचा दिवस पाहायला भेटला निश्चितच सुवर्ण अक्षरांनी हा लिहिला जाईल आणि याचं श्रेय सर्व शिक्षक शिक्षकेतर संस्थेतील सर्व कर्मचारी संस्थेचे सगळे लोकल मॅनेजमेंट कमिटीचे सदस्य अध्यक्ष उपाध्यक्ष सगळ्यांना जातं सगळ्यांनाच या निमित्ताने मी अभिनंदन करतो धन्यवाद अतिशय आनंदाची गोष्ट आहे कोपरगाव तालुक्यामध्ये सर्वप्रथम जे कॉलेज स्थापन झालं ते आपलं एस जी एम कॉलेज आहे अगदी माझी आई सुद्धा या कॉलेजची पहिली विद्यार्थिनी आणि ह्या कॉलेजला जसे नॅकचं मानांकन चालू झालं तसं आजपर्यंत बी बी प्लस असे ग्रेड मिळाले होते त्यावरही दर्जा चांगलाच होता परंतु एक स्वप्न होतं की या महाविद्यालयाला ए प्लस प्लस त्या ठिकाणी नॅक्सचं मानांकन मिळावं आणि पवार शरद पवार साहेबांचाही त्या साहिवा। तसा कटाक्ष होता संस्थेचे वाय व्हाईस चेअरमन आदरणीय वगैरे काका शिंदे इथं चेअरमन म्हणून आल्यावर आमची सगळीच नवीन टीम मी असेल विरोधक असतील सुनील गंगुले असतील हे सगळीच लोक आणि संस्थेचे प्राचार्य आणि सगळे प्राध्यापक आजी माझी विद्यार्थी या सगळ्यांनी एक आपलं घरचं काम आहे असं समजून वर्ष दीड वर्ष झोकून दिलं कोरोनाच्या काळात अनेक अडचणी होत्या तो बॅकलॉग काका आल्यानंतर आम्ही सगळ्यांनी भरून काढला आणि ए डबल प्लस हे मानांकन आपल्याला मिळालं रिव्हिजिट झालं सुरुवातीला खूप मार्क होते त्यांनी परत केलं आणि रिव्हिजिट करू नये थ्री पॉईंट सिक्स नाईन त्या ठिकाणी स्कोर झाला अतिशय चांगला स्कोर हा समजला जातो यातून नवीन कोर्सेस चालू होतील आणि कॉलेजमध्ये फायनान्स कमिटीचे काका संस्थेची चेअरमन असल्यामुळे एक आर्थिक शिस्तही आम्ही या व्यवस्थापनामध्ये आणली आणि एक नवीन सुसज्ज अशी साडेचार कोटीची इमारतीचं भूमिपूजन मागच्याच महिन्यात आम्ही केलंय काही थोड्या परवानग्यांचे प्रोसेस बाकी सगळं अंतिम टप्प्यात आहे आणि लवकरच त्या इमारतीचं बांधकाम सुरू होईल आणि काकांची इच्छा आहे की त्या उद्घाटनाला आदरणीय शरद पवार साहेबांना आणायचं आणि त्यांना ही कॉलेजची प्रगती त्या ठिकाणी दाखवायची मी स्वतः या कॉलेजचा माझी विद्यार्थी माझी आई या कॉलेजची स्टाफ मेंबर आहे त्यामुळे माझं रेटशी एक वेगळं नातं आहे आणि आज माझी विद्यार्थी म्हणून सुद्धा मला अभिमान आहे की ज्या कॉलेजमध्ये आम्ही शिकलो त्या कॉलेजला ए डबल प्लस मिळवलं सगळ्यांनी त्याच्यामध्ये योगदान दिलं मी मालपुरे इथ उभे त्यांचा उल्लेख करावा लागेल ते आमचे नॅचचे कॉर्डिनेटर होते अतिशय खूप चांगलं काम त्यांनी केलं खूप मेहनत घेतली आम्हाला सगळ्यांना अपडेट ठेवलं म्हणजे विकी भाई असेल मी असेल काका असतील सुनील असेल सगळ्यांना आणि त्यातून यश सगळ्यांच्या एकत्रित सहभागातून मिळालं याचा आम्हाला आनंद आहे आणि आपल्या कॉलेजची या प्रगती झाल्यानंतर निश्चितच कोपरगाव तालुक्याची शैक्षणिक प्रगती होणार आहे आपल्या सगळ्यांचं सहकार्य इथून पुढच्या काळामध्ये राहील अशी अपेक्षा करतो सगळ्यांचा अभिनंदन करतो आणि थांबतो डिन्यू वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडाघडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेध वर्तमानाचा